शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर कालच्या तुलनेत बीटच्या आवकेत आज घट पाहायला मिळाली. आवकेत घट होऊन बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. मकेची आवक मार्केटमध्ये क्वचितच पाहायला मिळत आहे. फ्लावरच्या आवकेत आज घट पाहायला मिळाली. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांच्या आवकेत मोठी घट पाहायला मिळत आहे. हिरवी काकडी असो, सफेद काकडी, ज्वेलरी मिरची, G4 मिरची, दोडका, कारले यांच्या आवकेत मोठी घट पाहायला मिळते. वांगी, घेवडा, पापडी यांच्या आवकेत वाढ पाहायला मिळत आहे. चला तर सर्वच प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे राहतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बाजारभाव पाहण्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव समजले जातील. आजचे बीटचे बाजारभाव पाहिले तर बीटमध्ये सुपर बीट असेल तर 100, 110 ते 120 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. 120 बाजारभावामध्ये क्वचितच वक्कल पाहायला मिळते. मीडियम साईज, मीडियम क्वालिटी असेल तर 80-90 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट, ओव्हर साईज बीट असेल तर 50 ते 55 रुपये 10 किलो. बुगी बीट, बदला बीट 40 रुपये, 50 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. गोळा बीट 50 रुपये 10 किलो. गोळा बीट 50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो. बीट 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो बीट, 7 रुपये किलो. बीट 50 रुपये 10 किलो. बीट 50 रुपये 10 किलो. बीट 81 रुपये 10 किलो. बीट 81 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. सुपर बीट 80 रुपये 10 किलो. बीट बीट 55 रुपये 10 किलो, 55 रुपये 10 किलो बीट. बीट 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो बीट. बीट 110 रुपये 10 किलो. बीट 110 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे. गोळा बीट 50 रुपये 10 किलो. गोळा बीट 50 रुपये 10 किलो. बीट 101 रुपये 10 किलो. बीट 101 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो बीट.
बुगी बीट 40 रुपये 10 किलो. बुगी बीट 40 रुपये 10 किलो. बीट 91 रुपये 10 किलो. बीट 91 रुपये 10 किलो. हो हो हो. गोळा बीट 50 रुपये, 53 रुपये 10 किलो. गोळा बीट, सॉरी, 53 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 120 रुपये 10 किलो. बीट सुपर बीट आहे, 120 रुपये 10 किलो झालंय. बीट 91 रुपये 10 किलो. बीट 91 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. गोळा बीट 50 रुपये 10 किलो. गोळा बीट 400 ते 500 ग्रॅम साईजची बीट आहे, 50 रुपये 10 किलो. बीट 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो बीट. 26 गुणीचं वक्कल आहे. कोबी 80 रुपये 10 किलो. कोबी 80 रुपये 10 किलो, 8 रुपये किलो. कोबी 65 रुपये 10 किलो. कोबी 65 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. कोबी 75 रुपये 10 किलो. कोबी 75 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. कोबी 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो कोबी. मका 120 रुपये 10 किलो. मका 120 रुपये 10 किलो. मका 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो झाले मका, 8 रुपये किलो. सुपर मका असतील तर 150 ते 160 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी मका असेल तर 80, 90, 100 रुपये 10 किलो या दरम्यान मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. फ्लावरची आवक आज मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. फ्लावरमध्ये 764 नंबर व्हरायटी देखील मार्केटमध्ये आल्याचे पाहायला मिळत आहे. 764 नंबर व्हरायटीची वक्कल 100 ते 120 रुपये 10 किलो या दरम्यान 764 नंबर व्हरायटीचे वक्कल निघाल्याचे पाहायला मिळतात. सुपर फ्लावरचे आजचे बाजारभाव पाहिले तर 140 ते 150 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 110 ते 120 रुपये 30 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. हलक्या फ्लावर असतील तर 70 रुपये 80 रुपये 10 किलो. बदला फ्लावर 40-50 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. अवकेत घट आहे.
फ्लावर 145 रुपये 10 किलो. फ्लावर 145 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे. फ्लावर 120 रुपये 10 किलो. फ्लावर 120 रुपये 10 किलो. 764 नंबर व्हरायटी, 120 रुपये 10 किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो. 764 नंबर व्हरायटी. फ्लावर 110 रुपये 10 किलो. पुढचं वक्कल 110 रुपये 10 किलो झाले. 764 नंबर व्हरायटी आहे हे पण. फ्लावर 130 रुपये 10 किलो. फ्लावर 130 रुपये 10 किलो. 121 रुपये 10 किलो. फ्लावर सुपर फ्लावर आहे. 121 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 200, 250 ते 260-70 रुपये 10 किलो हिरवी काकडी. चवळी 200 ते 251 रुपये 10 किलो. चवळी 200 ते 251 रुपये 10 किलो. शिमला मिरची 300 ते 400 रुपये 10 किलो. शिमला मिरची 300 ते 400 10 किलो. काळावाल 300 ते 400 रुपये 10 किलो. काळावाल 300 ते 400 रुपये 10 किलो. वाटाणा 250 ते 270, 80, 90 रुपये 10 किलो वाटाणा. मंजिरी वांगे 80, 100, 150 ते 160 रुपये 10 किलो. हिरवे वांगे 100, 120, 150 ते 160, 70, 80 रुपये 10 किलो. पावटा 300, 400 ते 500 रुपये 10 किलो पावटा. घेवडा 100, 150 ते 200 रुपये 10 किलो घेवडा. राजमा 300 ते 350 रुपये 10 किलो राजमा. पापडी 100, 150 ते 200 रुपये 10 किलो. बीन्स 200, 300 ते 351 रुपये 10 किलो बीन्स फरशी. गवार 700, 800, 900 रुपये 10 किलो गवार. दुधी भोपळा 150 ते 180 रुपये 10 किलो दुधी भोपळा. बटाटा 80, 90 ते 100 रुपये 10 किलो बटाटा 80, 90 ते 100. आवक प्रचंड. अद्रक 300, 400 ते 450 रुपये 10 किलो अद्रक सुपर क्वालिटी. दोडका 300, 400 ते 450 रुपये 10 किलो. दोडका 300, 400 ते 450. जी फोर मिरची 500, 600, 700 ते 750 रुपये 10 किलो जी फोर मिरची. कारले 350 ते 450 रुपये 10 किलो कारले.